नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, निलंगा विधानसभा मतदारसंघाचा निकाल जाहीर झाल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने कार्यकर्ते निकालाचं चिंतन करीत आहेत. त्यातच काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अशोक पाटील निलंगेकर यांनी पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसचे पराभूत उमेदवार अभय साळुंके यांच्यावर उपरा म्हणून सडकून टीका केली. तर या टीकेला अभय साळुंके यांनी पलटवार करून पर प्रतिउत्तर दिलेलं आहे. त्यामुळं निलंगा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या दोन गटात निष्ठावंत कोण यावर जुंपलेली आहे, यावर स्पर्धा सुरू झालेली आहे. निष्ठावंत, खरा निष्ठावंत कोण? आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण निलंगा मतदारसंघामध्ये हे जे काही चालू आहे, अभय साळुंके काँग्रेसमध्ये ते कुठून आले आणि मग त्यांना तिकीट देशमुखांनी कसं दिलं आणि देशमुख आणि निलंगेकर यामध्ये खरा निष्ठावंत कोण ही म्हणून जी लातूर जिल्ह्यामध्ये स्पर्धा सुरू झालेली आहे त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आलात चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला प्रचंड यश मिळेल आणि म्हणून आपण निलंग्यातल्या सभासुद्धा पाहिल्या. अमित देशमुखांनी नाना पटोलेंना मुख्यमंत्री केलं आणि निलंग्यामधली कायदा सुव्यवस्था व्यवस्थित करण्यासाठी गृहमंत्रीपद घ्यायला सांगितलं आणि त्यांनी ते घेतलं देखील. पण नंतर जेव्हा लातूरमध्ये सभा झाली तेव्हा नाना पटोलेंनी अमित देशमुखांना मुख्यमंत्री केला. म्हणजे असा सगळा तो भाग चालू होता आणि निवडणुकांमध्ये प्रत्यक्ष निकाल अत्यंत वेगळे लागलेले आहेत. महायुती प्रचंड बहुमतात आली आणि पन्नासच्या आत महाविकास आघाडीला गुंडाळला गेलेला आहे. आता ते विरोधी पक्षाच्या बाकावर सुद्धा बसू शकत नाहीत. आज त्यांनी विधानसभेच्या शपथविधीवर बहिष्कार टाकला होता सुरुवातीला, पण नंतर त्यांनी आता शपथ घेतलेली आहे. आता ते बरकटवाडीच्या प्रकरणावरून ई व्ही एमवर नको तो बॅलेटवर निवडणुका झाल्या पाहिजेत म्हणून आंदोलन करणार आहेत. आता तिथून ते सुरुवात होते आहे, पाहू आपण काय होते ते. पण जानकर राजीनामा दिले तर पुन्हा ते निवडून येतील का हाही प्रश्न आहे, तोही आपल्याला पाहावा लागेल. बरकटवाडीमध्ये लोकांना काय वाटते, लोकांना ते निवडणुकीच्या निकालानंतर वाटते आहे, जे वाटते ते अगोदर वाटलं असतं तर फॉर्म नंबर सतरा दिलेला आहे आणि ई व्ही एममध्ये फॉर्म नंबर सतरावर किती मतदार आहेत, त्या मतदारसंघामध्ये किती बूथ आहेत आणि मतदान किती झालेलं आहे, स्त्री किती झालेले आहे, पुरुष किती झालेले आहे, सगळी आकडेवारी आलेली असते आणि त्यानुसार मतमोजणी होत असताना तो एजंट ते घेऊन मध्ये असतो प्रत्येक उमेदवाराचा आणि तो ते पाहत असतो, तीच व्ही व्ही एम मशीन आहे का, त्याच्यावर त्याच्या एजंटच्या सह्या आहेत का, त्याचा नंबर तो त्याला मॅच होतो का, हे सगळ्या गोष्टी पाहून होत असतात आणि अशा पद्धतीने ते मतदान झालेलं आहे. तो विषय बाजूला राहू देऊ. आपण निलंगा मतदारसंघामध्ये हे जे होते आहे की अशोक पाटलांनी काय म्हटलं आणि त्याला प्रतिवाद करताना अभय साळुंके काय म्हणत आणि हा वाद कसा पेटलेला आहे, खरा निष्ठावंत कोण, त्यामुळं या अंतर्गत वादाबाबत आता पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. निलंगा मतदारसंघाला देश व राज्य पातळीवर लौकिक मिळवून देणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मुख्यमंत्री दिवंगत डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी त्यांची संपूर्ण हयात काँग्रेस पक्षामध्ये घालवली. एकेका एकेकाळी लातूर जिल्ह्यात त्यांच्या त्यांना विचारल्याशिवाय पक्षात कुठलाही निर्णय घेतला जात नसायचा. म्हणजे एवढं वजन त्यांचं काँग्रेसमध्ये होतं आणि त्यांची कारकीर्द ही अत्यंत ऐतिहासिक अशी राहिलेली आहे. मात्र आज त्यांच्याच राजकीय वारशांची काँग्रेस पक्षात प्रवड होताना दिसते आहे. लातूर जिल्ह्यावर ज्येष्ठ नेते शिवाजीराव पाटील निलंगेकर, माजी केंद्रीय मंत्री शिवराज पाटील चाकूरकर, माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी समन्वय ठेवत एकमुखी सत्ता केंद्र ताब्यात ठेवली होती. राजकीय निर्णय घेताना एकमेकाशी विचारविनिमय करून निर्णय घेतला जायचा. मात्र सध्या राजकीय परिस्थिती बदललेली आहे. निलंगा विधानसभा मतदारसंघातून या निवडणुकीमध्ये काँग्रेसने बासष्ट वर्षापासूनची परंपरा खंडित करत अभय साळुंके यांना उमेदवारी दिली. ही उमेदवारी केवळ माजी मंत्री अमित देशमुख यांच्यामुळेच देण्यात आली असल्याचे शल्य निलंगेकर समर्थक आणि काँग्रेसमधील निष्ठावंतात आहे. यापूर्वीही अभय साळुंके यांना पाठबळ देण्याचं काम लातूरमधून होत असल्यामुळे निष्ठावंत निलंगेकर विरुद्ध देशमुख असा संघर्ष विधानसभा निवडणुकीमध्ये निर्माण झाला होता. आणि ही जी स्पर्धा आहे तरी अशोक पाटील यांनी भरलेला अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेत काँग्रेस उमेदवाराचा प्रचार केला. परंतु प्रचार संपण्याच्या दिवशी निलंगा येथे साळुंके यांनी अशोक पाटील यांच्यावर केलेली वैयक्तिक टीका त्यांच्या जिव्हारी लागली. सोशल मीडियावर त्याची चर्चा काँग्रेसमधील निलंगेकर विरोधक व तालुक्यातील इतर पक्षाच्या विरोधकांनी केली. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर दोन आठवड्यांनी पत्रकार परिषद घेऊन अशोक पाटील यांनी पराभूत उमेदवारांवर टीका करत थेट मानहानीचा दावा दाखल करण्याचा इशारा देखील दिला होता. आणि निष्ठावंत काँग्रेसचे कार्यकर्ते आहोत, अनेक पक्ष बदलून आलेल्यांना आम्ही भीक घालत नाही असा इशारा त्यांनी यावेळी दिला. तर अभय साळुंके यांनी निवडणूक काळात पक्षविरोधी कामे केले म्हणून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी पक्षश्रेष्ठीकडे केली. शिवाय प्रसिद्धी पत्रकाद्वारे निष्ठावंत व आबरू हे अशोकरावांच्या तोंडून शोभत नाही अशी कडक शब्दात टीका केली. त्यामुळे निलंगा काँग्रेसमधील दोन गटातील वाद या निमित्ताने चव्हाट्यावर आला असून खरा निष्ठावंत कोण यातून तालुक्यात काँग्रेसमध्ये दोन गट पडलेली आहेत. आता अशा परिस्थितीत कार्यकर्ते संभ्रमात असून जुन्या व नव्या गटात निर्माण झालेल्या या वादात कार्यकर्त्यांची मात्र फरफट होताना दिसते आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पक्षश्रेष्ठी या दोन गटांना एकत्रित करून निवडणुकीला सामोरे जाणार का?
ज्येष्ठ नेते म्हणून अशोकराव पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली अभय साळुंके यांना व कार्यकर्त्यांना काम करावे लागणार का, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. याबाबत पक्षश्रेष्ठी काय भूमिका घेते याकडं निलंगेकरांचं लक्ष लागलेलं आहे. निलंगेकर यांचं वर्चस्व तालुक्यातून व जिल्ह्यातून कमी करण्याचा गढीचा प्रयत्न अभय साळुंके यांच्या पराभवाने फसलेला आहे. आता राज्य पातळीवर काही करता येत नाही याची चाचपणी केली जात असल्याची चर्चा या निमित्ताने होत आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते? आपण ग्राउंड लेवलवर असता, निलंग्यामध्ये काय चालू आहे आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.